नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sheti Udyog चॅनलवर. डाळिंब शेती सोप्या व योग्य त्या खर्चामध्ये कशी केली जाऊ शकते या संदर्भात आपण ही व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. आजचा आपला सहावा भाग आहे. डाळिंबाच्या फळांची सेटिंग पूर्ण झाल्यापासून ते फळवाढीच्या अवस्थेदरम्यान कोणकोणते नियोजन करायचे आहे. दिवसामध्ये सांगायचं झालं तर थोडक्यात पहिले पाणी दिल्यापासून 70 ते 130 दिवस म्हणजे अडीच महिन्यापासून ते 4.5 महिन्यापर्यंतचं शेड्यूल आज आपण बघणार आहोत. यामध्ये बेसल डोस, ड्रिपच्या खतांचं शेड्यूल, फवारण्या, पाण्याचं व्यवस्थापन व बागेतील महत्त्वाची कामं स्टेप बाय स्टेप व प्रॅक्टिकली आपल्याला बघायला मिळणार आहेत. तत्पूर्वी या सिरीजमधील सर्व व्हिडिओ व डाळिंब व्यवस्थापनाचं संपूर्ण शेड्यूल आपल्याला शेती उद्योगच्या व्हॉट्सअप चॅनलवर एकत्रितपणे उपलब्ध असेल. व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा आपण या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर चला सुरुवात करूया. फळांची सेटिंग पूर्ण झाल्यानंतर फळांची विरळणी करण्यात आली आहे. लक्षात घ्या, या बागेचा हा पहिलाच बहार आहे, त्यामुळे झाडाला जास्तीत जास्त 50 फळे ठेवण्यात आली आहेत. जी झाडे कमकुवत आहेत किंवा लहान आहेत त्यावर 25 ते 30 फळे ठेवण्यात आली आहेत. फळांची संख्या जास्त ठेवण्यापेक्षा योग्य त्याच संख्येत फळे ठेवून फळांची साईज मोठी करण्याच्या उद्देशाने प्रयत्न चालू आहेत की जेणेकरून मार्केटमधील सर्वात जास्तीचा जो रेट आहे तो आपल्याला घेता यावा. यासाठी फळांची विरळणी करणं अत्यंत गरजेचं आहे. विरळणी झाल्यानंतर फळांशेजारींचे काटे छाटून टाकले आहेत. शेंडा चालत असेल किंवा वॉटरशूट असतील तर तेही काढून टाकण्यात आलं आहे. स्टेजिंगच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याच्यामध्ये 3 पद्धती मी तुम्हाला इथं सांगत आहे. यामध्ये पहिल्या पद्धतीमध्ये झाडाच्या दोन्ही बाजूनी बांबू उभा करून व त्यावर उभ्या आडव्या तारा टाकून फांद्या बांधून घेता येतात व त्यावर प्रत्येक 3 झाडामागे एक या पद्धतीने क्रॉप कव्हरचा तुकडा आच्छादित केला जातो. परंतु या पद्धतीमध्ये काही त्रुटी आहेत, त्याचा अनुभव मी तुम्हाला इथं सांगत आहे. जेव्हा सोसाट्याचा वारा सुटतो तेव्हा हा वारा या क्रॉप कव्हरमुळे या पद्धतीमध्ये अडवला जातो, त्यामुळे जे बांबू आणि तारांचं जे स्ट्रक्चर आहे ते खूप हलतं किंवा ते खूप अस्थिर राहतं. या बागेमध्ये काही ओळींच्या तारा यामुळे तुटल्या देखील आहेत. वारा अडवला गेल्यामुळे क्रॉप कव्हर सारखं उडत राहतं, त्यामुळे लवकर फाटून जातं. हे क्रॉप कव्हर झाडाच्या फांद्यांना बांधलं गेलं असल्यामुळं जेव्हा क्रॉप कव्हर उडतं तेव्हा झाडं व फांद्या खूप हालतात, त्यामुळं फळं घासली जाऊन त्याचं फिनिशिंग जाऊ शकतं. त्यामुळे या पद्धतीमध्ये बागेत शिरणाऱ्या वाऱ्याचा वेग कमी करण्यासाठी तुमच्या बागेभोवती 10 ते 15 फूट उंचीपर्यंत झाडांचं किंवा बांबूचं किंवा इतर काही जैविक कुंपण असणं आवश्यक आहे, अन्यथा वाऱ्याचा खूप प्रॉब्लेम होतो व क्रॉप कव्हर फाटून जातो. यामध्ये दुसरी पद्धत बघूया. यामध्ये झाडाच्या मध्यभागी एकच बांबू टाकून त्या बांबूला झाडाच्या फांद्या बांधून घेता येतात आणि नंतर क्रॉप कव्हरने आच्छादन टाकता येतं. आणि तिसरी पद्धत यामध्ये आहे की सिंगल तार ओढून झाडाच्या फांद्या तारेला बांधायच्या आणि त्याच्यानंतर त्यावर क्रॉप कव्हर टाकायचं.
दुसऱ्या व तिसऱ्या पद्धतीमध्ये तारा तुटणे, क्रॉप कव्हर फाटणे, झाडं किंवा फांद्या हलणे, फळं घासणे हा प्रकार खूप कमी जाणवला. झाडं बांधण्यासाठी कोणती पद्धत बेस्ट आहे हा प्रश्न मी तुर्तास तुमच्यावर सोडून देतो. तुमचा काय अनुभव आहे हे नक्की कमेंट करून कळवा. वेळोवेळी यामध्ये वॉटरशूट काढण्यात आले आहेत आणि ग्रास कटरच्या साहाय्याने तण नियंत्रित केलं आहे. आता बघूया फवारणीचं शेड्यूल. क्रॉप कव्हर टाकण्याआधी यामध्ये 2 फवारण्या घेण्यात आल्या आहेत. त्यामध्ये पहिली फवारणी magnesium sulphate, chelated micronutrient, chelated calcium आणि बोरॉन याचं प्रमाण मी तुम्हाला इथं दिलेलं आहे. आणि दुसरी फवारणी कीटकनाशक आणि बुरशीनाशक, यामध्ये अलिका आणि कॅप्टाप याचा वापर करण्यात आला आहे. 3.5 महिन्यापासून ते 5 महिन्यापर्यंत म्हणजे जून महिन्याच्या आसपास यावर क्रॉप कव्हर घातलेला असेल. ज्या काही फवारण्या घ्यायच्या आहेत त्या क्रॉप कव्हर घालण्याच्या आधीच घेऊ शकता. एकदा का याच्यावर क्रॉप कव्हर घातलं की त्यानंतर फवारणी करण्यात काहीही अर्थ राहत नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्ही क्रॉप कव्हरवरून सुद्धा फवारणी करतो. त्यासाठी आम्ही प्रयोग करून बघितला की क्रॉप कव्हरमधून फवारणी आतमध्ये जाते का. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता बाहेरून STPने फुल प्रेशरने फवारणी होत आहे, परंतु तरीही आतमध्ये ही फवारणी पोहोचत नाही आहे. औषधाच्या फवारणीने फक्त कापड ओलं होत आहे, तरी पण बरेच शेतकरी फवारणी करत राहतात. तुम्ही ठेवलेला गाईड पण तुम्हाला फवारणी करायला लावतो. आता अशा गाईडला तुम्ही काय म्हणाल? क्रॉप कव्हर वरून केलेली फवारणी झाडापर्यंत किंवा झाडाच्या आतमध्येपर्यंत पोहोचत नाही. 2-4 शिंतोडे उडवले म्हणजे त्याला फवारणी केली असं म्हणता येणार नाही. आतमध्ये एखादी कीड किंवा रोग असेल तर तो अशा फवारण्याने कंट्रोल होणार नाही. मग उगाच आंधळ्या बाहेरासारखी शेती का करता? ज्या शेतकऱ्यांनी आपल्या बागेवर क्रॉप कव्हर टाकलेलं नाही आहे किंवा ज्यांनी फक्त फळांना बॅगिंग केलेली आहे त्यांच्यासाठीच मी फवारण्या रेकमेंडेशन करू शकतो. यामध्ये फळ फुगवणीच्या स्टेजमध्ये महिन्यातून एकदा खालील स्प्रे आपण घेऊ शकता. त्यात magnesium sulphate, chelated micronutrient, chelated calcium आणि बोरॉन त्याचं प्रमाण मी इथं लिहून दिलेलं आहे. हे महिन्यातून एकदाच फवारणी करा. आता ड्रिपचं शेड्यूल बघूया. फळांची सेटिंग पूर्ण झाल्यानंतर ते साधारण मे महिन्याच्या शेवटपर्यंत म्हणजे 2.5 ते 4.5 महिन्यापर्यंत आपल्याला हे ड्रिपचं शेड्यूल फॉलो करायचं आहे.
प्रत्येक 5 दिवसातून एकदा आपल्याला खतं सोडायची आहेत. हे प्रमाण जे आहे ते एकरी प्रमाण मी इथं लिहून देत आहे. त्याच्यामध्ये 05234 2 किलो प्रति एकर, युरिया 4.5 किलो, 0050 3.5 किलो आणि न्यूट्रीमिक्स 5 लिटर प्रति एकर 5 दिवसाला आपल्याला ड्रिपमधून सोडायचं आहे. या व्यतिरिक्त फळे पोचण्यासाठी यामध्ये आम्ही बेसल डोससुद्धा केलेला आहे. फळे पोचण्यासाठी बेसल डोस जो केलेला आहे तो मी इथं तुम्हाला देत आहे. यामध्ये 100 झाडासाठी रासायनिक खत मी तुम्हाला इथं लिहून देत आहे. Urea 25 kilo, single super phosphate powder 50 kilo, potash 15 kilo. त्याच्यानंतर आपल्याला जैविक खत याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. 100 झाडामागे कमीत कमी मळी जी आहे ती 300 किलो घेऊ शकता. मळी उपलब्ध नसेल तर शेणखत, लेंडी खत 300 किलो घेऊ शकता. जैविक खतांची कमीत कमी क्वांटिटी मी तुम्हाला इथं दिलेली आहे. तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर जास्त तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला जीवाणू खत जे आहेत ते याच्यामध्ये आपल्याला टाकायचे. त्याच्यामध्ये मर रोगासाठी व स्फुरद अपटेक होण्यासाठी कालीसेना 1 किलो घ्यायचा आहे प्रति एकर. यामध्ये ॲस्परजिलस नायजर नावाचे जीवाणू येतात जे वेगवेगळ्या pHच्या जमिनीसाठी तसेच आपल्याकडील उच्च तापमानामध्ये म्हणजे 48 डिग्री सेल्सिअसमध्ये सुद्धा काम करण्यास सक्षम आहेत. हे प्रोडक्ट इंडियन ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूटद्वारे विकसित केले गेले आहे. दुसरे यामध्ये पोटॅश अधिक उपलब्ध होण्यासाठी सोनार 1 किलो मिक्स करायचं आहे. हे product national research centre for pomegranate सोलापूरद्वारे विकसित केले गेलं आहे. आणि निमॅटोड कंट्रोल करण्यासाठी जीवाणू यामध्ये पॅसेलोमायसिस 1 लिटर आणि पोचोनिया क्लेमायडोस्पोरियम 1 लिटरचा वापर आपल्याला यामध्ये करायचा आहे. रासायनिक, जैविक व जीवाणू खत एकत्र करून ह्याची भट्टी लावायची आहे. भट्टी लावताना यामध्ये 60% ओलावा आपल्याला ठेवायचा आहे. हा ओलावा ठेवून उलथापालथ करून चांगले हे सगळं खत मिक्स करून घ्यायचं आहे आणि 15 दिवस सावलीमध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्याचा वापर करायचा आहे. खत टाकताना खड्डे करून टाकू नका, रांगोळी घातल्यासारखं पसरून टाका. कशा पद्धतीने खत टाकायचं हे या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. खत टाकल्यानंतर ते उघडं न ठेवता त्याच्यावर पाचट झाका किंवा ते माती आड करा.
त्या साईडने.
आता बघूया पाणी व्यवस्थापन. पाणी देताना दर 2 दिवसाआड यामध्ये 2 तास पाणी दिलेलं आहे. थोडक्यात सोमवारी जर 2 तास पाणी दिलं तर मंगळवार व बुधवारी विश्रांती व गुरुवारी परत 2 तास यामध्ये पाणी दिलं आहे. हे नियोजन अगदी तंतोतंत कॉपी करू नका, कारण या बागेमध्ये वरून क्रॉप कव्हर टाकलेलं आहे आणि खाली पाचट अंथरलेलं आहे, त्यामुळे इथल्या पाण्याची गरज एवढीच आहे. आपल्या येथील पाण्याची गरज आपल्याला ओळखता आली पाहिजे, अन्यथा तुमच्या शेती करण्याला काहीही अर्थ राहत नाही. 4.5 महिन्याअखेर बागेतील परिस्थिती आपण बघूया. या दरम्यान तुम्ही किती आणि काय काय फवारण्या केल्या आणि काय काय ड्रिपमधून सोडलं आहे आणि त्यावर किती खर्च केला आहे याचं आकलन निश्चित करा आणि कमेंट करून सुद्धा निश्चित कळवा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भगवा जातीच्या टिश्यू कल्चर डाळिंबाच्या रोपांचं बुकिंग करण्यासाठी आपण या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आज आपण इथंच थांबूया. आशा आहे या माहितीचा तुम्ही उपयोग कराल. भेटूया लवकरच पुढील नियोजनासोबत. धन्यवाद.